आपण पाहत आहात RK news, बातमी तुमची, आवाज आमचा. सातारा लोकसभेचे उमेदवार माथाडी नेते आमदार शशिकांत शिंदे यांचे सातारा जिल्ह्यात महाविकास आघाडीच्या वतीने जल्लोषात स्वागत करण्यात आले. महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षाचे नेते व कार्यकर्त्यांच्या मोठ्या प्रमाणावरील उपस्थितीत स्वागत स्वीकारून शशिकांत शिंदे यांनी माध्यमांची प्रतिक्रिया देताना सर्वसामान्यांना न्याय मिळवून देण्यासाठी व साहेबांच्या आदेशाने आपण निवडणुकीत उभे असून समोर कोण आहे आणि कोणाचे आव्हान आहे याचा विचार केला नाही, कोणाचे आव्हान मानत नाही याचा पुनरुच्चार केला.
जिल्हा आहे. छत्रपती शिवाजी महाराज, त्याचबरोबर सावित्रीबाई फुले, महात्मा ज्योतिबाई फुले या शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराच्या सातारामध्ये पुरोगामी विचाराची या ठिकाणी सातत्याने पाठराखण केलेली आहे. ज्यावेळेला माझ्यासारख्या कार्यकर्त्याला या ठिकाणी संधी दिली आहे, आज प्रथमतः साताऱ्यामध्ये प्रवेश होत असताना हा उत्साह हा तरुणांचा आहे, सामान्य शेतकऱ्यांचा आहे आणि सातारकरांचा आहे. आणि हा उत्साहाचं प्रतीक एकच आहे की लोकांच्या मनामध्ये आहे त्यात प्रत्यक्ष आपल्याला पाहायला मिळत आहे. ही उत्स्फूर्त प्रतिसाद एवढ्यासाठी आहे आणि हा प्रतिसादाबद्दल मी माझ्या सर्व आलेल्या सर्व कार्यकर्ते जनतेचा मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मला खात्री आहे की पवारसाहेबांच्या महाविकास आघाडीच्या माध्यमातून उद्धव ठाकरेजी असतील, राहुलजी गांधी असतील, या सर्वांच्या माध्यमातून सातारा जिल्हा परत एकदा इतिहास घडवेल आणि चव्हाण साहेबांचा, पवार साहेबांचा सातारा जिल्हा अबाधित राहील असा विश्वास आहे.
साहेब, तुमची या निवडणुकीतली स्ट्रॅटेजी काय असेल?
माझी निवडणुकीची स्ट्रॅटजी सामान्य लोकहित माझी स्ट्रॅटजी असेल. या सातारा जिल्ह्यातल्या लोकांना जो बदल पाहिजे, अनेक वर्षापासून सातारा जिल्ह्याचा विकास व्हावा, एक वेगळ्या प्रकारचा विजन असणारा नेता असावा, अशा प्रकारची त्यांची अपेक्षा आहे. आणि मला वाटतं तरुणांच्या असलेल्या बेरोजगारीचा प्रश्न असेल, IT hub असेल, औद्योगिक क्षेत्र विकसित असेल किंवा स्थानिकांना इथं रोजगार, औद्योगिक क्षेत्र उभं राहत असताना त्यांना त्या ठिकाणी रोजगार मिळावा, सामान्य शेतकरी असेल त्यांचे प्रश्न बरेच आहेत, वेगवेगळ्या प्रकारचा या सातारा जिल्ह्याचा बॅकलॉग भरून काढावा अशी अपेक्षा आहे. तेच माझं विजन असेल. मी फक्त विकास आणि सातारा जिल्ह्याचा स्वाभिमान हा उभा करण्याच्या संदर्भातून प्रयत्न करेल, हा विश्वास मी या ठिकाणी देतो.
विजन उदयनराजेंना नाही असं म्हणायचं का तुम्हाला?
मी अजून समोर उमेदवार कोण आहे पाहिलेलंच नाही आहे आणि माझी उमेदवारांच्या बद्दल कुठल्याही प्रकारची स्पर्धा नाही. माझी स्पर्धा जी आहे तत्वाची आहे, महाराष्ट्राच्या स्वाभिमानाची आहे आणि त्यामुळे मी या लढाईमध्ये त्या पद्धतीने पवार साहेबांचा आदेश आल्यानंतर मी तत्काळ या निवडणुकीला उतरलेलो आहे. परिणामाचा विचार मी कधीही केला नाही. नेत्याचा आणि असलेला महविकास आघाडीचा आदेश पाळून जनतेच्या ताकदीवर मी 100% सांगतो, उठाव फार मोठ्या प्रमाणात लोकांच्या मध्ये आहे, त्याचा परिणाम पाहायला मिळेल.
महायुतीकडून उदयनराजेंची उमेदवारी निश्चित होऊ शकते असं त्यांचं आव्हान कसं बघता पाहिजे त्यांच्या आव्हानाकडे?
मी कोणाला आव्हान करणार नाही, आव्हान देणार नाही. मी साधा कार्यकर्ता आहे. मी जनतेच्या आणि लोकांच्या आव्हानावर निवडणुकीला समोर जाणार आहे. शेवटी जिल्ह्यातले सगळे आम्ही लोक आहोत. निवडणुकीच्या राजकारणामध्ये हा आरोप प्रत्यारोप होत असतात, परंतु निवडणूक ही ज्या तत्वातून, ज्या मुद्द्यातून करायची त्या मुद्द्याला घेऊनच मी पुढे जाणार आहे.
मराठा आरक्षणाच्या अनुषंगाने जरांगे पाटलांनी उसवलेलं वादळ हे तुमच्या पत्त्यावर पडू शकतं का?
मी त्यामध्ये त्यावेळेला केलेली अपेक्षा कुठली न करता केलेली मदत होती किंवा माझं स्वतःचं कर्तव्य म्हणून काम केलं होतं. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेली लोकं यांची त्यावेळेला व्यवस्था किंवा त्यांना त्या ठिकाणी सोयी करून देणं हे कर्तव्य होतं, एक मी केलेलं आहे. आणि तसंच नुसतं मराठा समाजाची असंतोष नाही आहे, धनगर समाजाचा पण हायकोर्टाने ते अपील फेटाळलेलं आहे. इतर समाज, OBC समाज, इतर समाजाला सुद्धा या सरकारकडून न्याय दिला नाही. परत या समाजामध्ये वाद कसा निर्माण होईल त्याचा फायदा करून राजकारण कसा करता हा प्रयत्न केलेला आहे. सर्वांना हे कळल्यामुळे आता सर्व लोक या विरोधात जाणार आहेत.
साहेब, नरेंद्र पाटील हे माथाडींचे नेते तुमच्यासारखेच, ते तुमचे मित्र आहेत. तुम्ही त्यांना या निवडणुकीत साथ घालाल काय, साथ द्या म्हणून?
शेवटी पक्षाच्या माध्यमातून जो तो आपलं काम करत असतो. मी त्या ठिकाणी काल स्वर्गवासी अण्णासाहेब पाटील यांच्या पुतळ्याला त्या ठिकाणी वंदन केलं, त्यावेळेला त्यांनी माझा सत्कार केलेला आहे. आपण भविष्यकाळामध्ये चालताना विचार आणि तत्व याच्या माध्यमातून जात असतो. लोकशाहीच्या माध्यमातून प्रत्येकाला त्यांचा पक्षाचा काम करण्याचा अधिकार आहे. त्यांना वाटलं तर.